नमस्कार, अदालत टाइम्स मधून सलोनी ठाकूर. कोठारी नगर परिसरातील निरोगी आरोग्यासाठी मोफत वर्कआउट उपक्रम, नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. जळगाव. कोठारी नगर, हरी विठ्ठल नगर व जिल्हा परिषद कॉलनी परिसरातील नागरिकांमध्ये आरोग्य जनजागृतीचा सुंदर उपक्रम राबवण्यात येत आहे. या परिसरातील सर्व महिला आणि पुरुष नागरिक दररोज सकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत एकत्र येऊन वर्कआउट, व्यायाम व आरोग्यविषयक प्रशिक्षण घेत आहेत. या उपक्रमासाठी पुणे येथून आलेले वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार श्री आदिनाथ खेडकर सर आणि रेणुका खेडकर मॅडम यांनी सर्वांना योग्य मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे नागरिकांमध्ये निरोगी आणि सक्रिय जीवनशैलीबाबत जागरूकता निर्माण झालेली आहे. या उपक्रमात परिसरातील प्रकाश भोटकर, धनराज कोळी, नंदू हटकर, श्रीराम वानखेडे, सोनू भोटकर, देविदास मराठे, अमोल गोपाल राणे, किशोर पाटील, मधुकर पाटील आदींसह अनेक तरुण सहभागी झाले. महिलांपैकी अनिता शिरसाट, संगीता भोटकर, अनिता यादव, इंदू कोकाटे, संगीता तायडे, सुनीता परदेसी, पिंकी पाटील, संगीता जगताप, अनिल भारुडे, अनिता भारुडे, शिवानी शिंपी, सुरेखा वानखेडे, शोभा सोनवणे, ज्योती धनगर, सुनीता शिंदे, सुरेखा कोळी, संगीता गायकवाड गुजर, भारती कोष्टी, ज्योती मिसाळ, रेखा पारधी, माया शिंपी, ललिता सुरडकर, सविता मिश्री व इतर अनेक महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. निरोगी आणि स्वस्थ जीवनशैली अंगीकारण्यासाठी राबवण्यात येणारा हा उपक्रम पूर्णपणे मोफत असून सर्व वयोगटातील नागरिकांनी यात सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.